संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिपदच नव्हे तर आमदारकीही जाणार असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केला आहे. यासाठी त्यांनी मुंडेकडे असणाऱ्या एका कथित लाभाच्या पदाचा दाखला दिला. त्यांच्या या दाव्यामुळे मुंडे समर्थकात मोठी खळबळ माजली आहे. अंजली दमानिया यांनी बुधवारी संतोष देशमुख हत्याकांडाप्रकरणी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी उपरोक्त दावा केला. त्या म्हणाल्या, राज्य शासनाच्या वरिष्ठाकडून धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या कंपनीला एक कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले होते. या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी आपल्या कंपनीचा थेट फायदा करून घेतला. हे लोकप्रतिनिधींसाठी घालून देण्यात आलेल्या ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या नियमांचे स्पष्ट उल्लंघन आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद सोडा, त्यांची आमदारकीही रद्द होऊ शकते. त्यापुढे म्हणाले की मी आज पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेतली. त्यांना बीडमधील परिस्थिती व दहशत या सर्वांची माहिती दिली. एवढेच नाही तर धनंजय मुंडे यांच्या Venkateshwara industrial services, turtles logistic limited, Jagmitra sugar आदी कंपन्यांचा तपशीलही त्यांना दिला. या कंपन्यांमध्ये धनंजय मुंडे, राजश्री मुंडे, वाल्मिक कराड हे भागीदार आहेत. अशा कंपन्यांना सरकारी कंपनी असणारी वरिष्ठ कसे कॉन्ट्रॅक्ट देऊ शकते? वरिष्ठाकडून धनंजय मुंडे यांच्या कंपनीला थेट फायदा झाला आहे. आमदार किंवा खासदार अशा पद्धतीने आपल्या कंपनीसाठी कोणताही फायदा मिळवत असतील तर ते लाभाचे पद या नियमाचे उल्लंघन ठरते. यामुळे धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद सोडा, त्यांचे विधानसभाचे सदस्यत्वही रद्द होऊ शकते. धनंजय मुंडेंच्या जगमित्र शुगरला 62 कोटी रुपयाचे कर्ज कोणत्या आधारावर देण्यात आले? हायकोर्टाने याविषयी ACB, ED, CIDला चौकशी करण्याचे आदेश द्यावेत. मी या सर्वांचा तपशील पोलीस महासंचालक यांना दिला आहे. त्यावर त्यांनीही या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. अंजली दमानिया यांनी यावेळी वाल्मिक कराडला इतक्या लवकर न्यायालयीन कोठडी मिळालीच कशी, असा सवालही उपस्थित केला. या प्रकरणी त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. वाल्मिक कराडला इतक्या लवकर न्यायालयीन कोठडी कशी मिळाली? कालच त्यांचा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांसोबत व्हिडिओ समोर आला होता. यामुळे आणखीन चौकशी करण्याची गरज होती, असे ते यासंबंधी म्हणाल्या.
प्रस्तुत प्रकरणातील एका आरोपीला म्हणजेच विष्णू चाटेला लातूरच्या तुरुंगात हलवण्यात आले आहे. यावर अंजली दमानिया यांनी मोठी हरकत घेतली. विष्णू चाटेला चॉईस ऑफ जेल देण्यात आले. त्याला लातूर जेलमध्ये ठेवण्यात आले आहे. तेथे त्याचे जवळचे 8-10 लोक आहेत. मी त्याचीही यादी पोलीस महासंचालक यांना दिली आहे. माझी मागणी आहे की या संपूर्ण प्रकरणाचा तपास होईपर्यंत हा खटला मुंबईत हलवण्यात यावा. तसेच वाल्मिक कराड व इतर आरोपींना आर्थर रोड तुरुंगात ठेवण्यात यावे. या प्रकरणी आरोपींचे पोलिसांसोबत असलेले संगनमत मोडून काढण्याची गरज आहे. अन्यथा यासंबंधी न्यायपूर्ण चौकशी होणार नाही, असे दमानिया म्हणाल्या. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.